नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या भागामध्ये आपल्याला एक जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तारा घर सोडून निघून गेल्यावर सारंग आणि सावली एका आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी बाहेरगावी जातात. महेंदळे उद्योग समूहाची आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रतिमा उंचवण्यासाठी सावलीने उचललेल्या पावलामुळे या परिषदेत तिचे खूप कौतुक होते. केवळ एक गृहिणी नसून आपल्या हुशारीने आणि मेहनतीने तिने आपल्या कुटुंबाचे नाव मोठे केले होते. त्यामुळे परिषदेतील अनेक मान्यवर तिची प्रशंसा करत होते. ही प्रशंसा फक्त महेंदळे कुटुंबासाठी नाही, तर तिच्या स्वतःच्या आत्मविश्वासासाठीही एक मोठी गोष्ट होती. सावलीने महेंदळे उद्योगाची प्रत्येक लहान मोठी गोष्ट इतक्या कौशल्याने हाताळली होती की सर्वच लोक तिच्या कामाचे आणि तिच्या विचाराचे कौतुक करत होते. परिषदेत उपस्थितीत असलेल्या प्रत्येकाला वाटत होते की महेंदळे समूहाला सावलीच्या रूपात एक नवीन दिशा मिळाली आहे. तिचा शांत स्वभाव, कामाप्रती असलेली निष्ठा आणि निर्णय घेण्याची क्षमता या सगळ्या गोष्टी पाहून सारंगलाही तिचा अभिमान वाटत होता. पण अचानक असे काही घडले की सावलीला गाणे गायला लागते आणि त्यामुळेच तिच्या आयुष्यातील एक मोठे सत्य सर्वांसमोर येते. नेमके असे काय घडले की सावलीला माईक हातात घेऊन गाणे गायला लागले आणि त्यामुळे नकळतपणे सगळ्या गोष्टीचा खुलासा झाला. चला आपण पाहूया आता ताराचा तमाशा आणि घराबाहेर पडणे. गेल्या भागात आपण पाहिले होते की तिलोत्तमाने सोहम आणि सावलीला एका मोठ्या परिषदेमध्ये जाण्याची परवानगी दिली होती. ही परिषद सारंगने उपस्थित राहणे खूप महत्त्वाचे असते, कारण यात महेंद्रे उद्योगाचा मोठा फायदा होणार असतो. सारंग एकटाच जाणार असतो, पण त्याचवेळी नील, आई हे दोघे परिषदेसाठी जात असतील तर आपण त्यांना देवदर्शनाला पण पाठवूया असे सुचवतो. यातून त्याचा हनीमूनही होईल असा त्याचा विचार असतो. पण त्याचवेळी तारा घरात येते आणि तमाशा करायला लागते. तिचा उद्देश केवळ त्यांच्या प्रवासात अडथळा आणणे हाच असतो. ती मनातल्या मनात स्वतःला सर्वश्रेष्ठ समजत असते आणि तिला सावलीला मिळालेले महत्त्व अजिबात सहन होत नाही. ती रागावून म्हणते की तिला या घरात काहीच मान नाही. आमचेही नुकतेच लग्न झाले आहे, मग आम्हाला देवदर्शनासाठी पाठवावे असे कुणाला वाटले नाही का, असे ती मोठ्याने आवाजात विचारते. तिच्या चेहऱ्यावरचा मत्सर स्पष्ट दिसत असतो. तिला वाटते की सगळ्यांना फक्त सावलीचीच काळजी आहे आणि तिला कोणीच विचारत नाही. ती ओरडून सगळ्यांना सांगते की तिला केवळ डावललेले जात असल्याची भावना तिच्या मनात निर्माण झाली आहे. या घरात माझ्यासाठी आता काहीच जागा नाही असे ती ठामपणे सांगते. सोहम तिला समजावण्याचा प्रयत्न करतो, पण ती काही ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. तिला फक्त सर्वांचे लक्ष वेधून घ्यायचे असते.
ताराच्या या वागण्याने तिलोत्तमा चिडली. ती शांतपणे तिला समजावण्याचा प्रयत्न करते की तारा, सारंग परिषदेसाठी जात आहे. सोहमला संगीत उद्योगाचे काम सांभाळायचे आहे, म्हणून त्याला इथेच थांबणे आवश्यक आहे. तिलोत्तमाच्या मते ताराचा हा व्यवहार पूर्णपणे चुकीचा आणि स्वार्थ आहे. ती ताराला एक शेवटची संधी देते आणि म्हणते, तारा, तुला जायचे असल्यास तू जाऊ शकतेस, पण एकदा तू घरातून बाहेर पडली की या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद होतील. तिला वाटले होते की या बोलण्याने तरी ताराचा हट्ट कमी होईल, पण ताराच्या डोक्यात वेगळाच विचार चालू असतो. तिला वाटते की तिलोत्तमा फक्त तिला घाबरवत आहे आणि ती गेल्यावर सर्वजण तिला परत आणायला येतील. हे ऐकून तारा अधिकच चिडते आणि कोणताही विचार न करता घर सोडून निघून जाते. ती जाताना तिलोत्तमाकडे एक तिरस्काराचा कटाक्ष टाकते. तारा गेल्यावर तिलोत्तमा म्हणते, तिच्यासाठी कशाला काळजी करताय, तुम्ही दोघे परिषदेसाठी जा. तिच्या या कठोर निर्णयामुळे ताराच्या वागण्याला योग्य उत्तर मिळाले. त्यानंतर सारंग आणि सावली परिषदेसाठी आणि त्यानंतर देवदर्शनासाठी निघतात. तारा घर सोडून भैरवीकडे येते. ती मोठ्या आशेने येते की भैरवी तिला सहानुभूती दाखवेल. भैरवीचा चेहरा पाहून तिला कळते की इथे काहीतरी वेगळेच घडत आहे. भैरवी तिला विचारते, हे काय, तू इथे कशी? त्यावर तारा सांगते की त्या घरात फक्त सावलीलाच महत्त्व आहे आणि तिला कोणी विचारत नाही. तिला वाटते की तिचं घर सोडण्याच्या निर्णयामुळे सगळे तिच्या मागे धावत येतील, पण भैरवीच्या चेहऱ्यावर रागाचे भाव असतात. भैरवी तिला समजावते की अगं मूर्ख मुली, त्या घराशी संबंध तोडून आलीस, पण इथे तुझे करिअर काय? ती रागावून म्हणते, जर का सावलीला त्या लोकांनी इथे येण्यापासून रोखले तर तू काय करशील? ताराला आता भीती वाटायला लागते. भैरवी तिला ओरडून म्हणते की आपल्याला सावलीला आपल्या ताब्यात घ्यायलाच पाहिजे, नाहीतर पर्याय नाही. भैरवीला ताराचा हा मूर्खपणा आवडलेला नसतो, कारण ताराने असे केल्यामुळे भैरवीच्या योजनांनाही धक्का बसलेला असतो. भैरवी आता सावलीला कसे आपल्या ताब्यात घ्यायचे याचा विचार करू लागते. तिला वाटते की ताराने घेतलेला निर्णय पूर्णपणे चुकीचा होता आणि यामुळे त्यांचे काम आणखी कठीण झाले आहे. दरम्यान सारंग आणि सावली कुलदेवतेचे दर्शन घेतात. सावली कुलदेवतेची प्रार्थना करते आणि म्हणते की माझ्या कुटुंबावर तुझे रक्षण असेच कायम ठेव. मला माझी काळजी नाही, पण महेंद्रे कुटुंबावर कोणतेही संकट येऊ देऊ नकोस. सगळ्यांमधील एकोपा असाच टिकून राहू दे आणि सगळ्यांना यश मिळू दे. तिच्या या प्रार्थनेत कुटुंबासाठी असलेले तिचे प्रेम आणि निष्ठा स्पष्ट दिसते. तिला स्वतःपेक्षा कुटुंबाची काळजी अधिक असते. सारंग तिला म्हणतो, स्वतःसाठी तरी काहीतरी माग, नवऱ्यासाठी तरी काहीतरी माग. सावली म्हणते, नवऱ्यासाठी मी आहे. कुलदेवतेचे दर्शन झाल्यावर सारंग तिला विचारतो, तू माझ्यापासून काही असे काही लपवत आहेस का ज्यामुळे आपल्या नात्यात काही दुरावा येऊ शकतो? हे ऐकून सावली गोंधळते. तिला कळते की सारंगच्या मनात तिच्याबद्दल काहीतरी शंका आहे. ती विचार करते की आता काहीही झाले तरी सारंग सरांना सत्य सांगावेच लागेल, कारण तिला त्यांच्यापासून काही लपवायचे नाही.
तिला भीती वाटते की जर तिने सत्य सांगितले नाही तर त्यांचे नाते बिघडू शकते. इकडे जगन्नाथला परिषदेबद्दल कळते. त्याला वाटते की तारा घर सोडून गेली आहे, त्यामुळे तिला परत येऊ द्यायचे नाही. सावलीच्या मनात एकच गोष्ट आहे की ती गाणं गाते हे कुणाला कळू नये. पण आता जगन्नाथ हे सत्य सारंगसमोर आणायचे असते. त्याला वाटते की परिषदेच्या वेळी सावलीने गाणे गायले तर सगळ्या गोष्टीचा खुलासा होईल. त्यासाठी तो परिषदेच्या ठिकाणी जातो. त्याने आधीच सगळी व्यवस्था करून ठेवलेली असते. तो सावलीला म्हणतो, आज तुला स्टेजवर बोलावे लागणार आहे. सावली त्याला विचारते, का? त्यावर तो सांगतो, कारण तू रूपम कॉस्मॅटिक्सची मॉडेल आहेस आणि मॉडेल हंटच्या निमित्ताने तुला बोलावे लागेल. तो तिला कुलदेवतेच्या दर्शनाची आठवण करून देतो आणि म्हणतो की तिने दिलेले वचन आता पाळावे लागेल. त्याला खात्री आहे की सावली गाणे गायल्याशिवाय राहणार नाही, कारण तिला महेंदळे कुटुंबाची लाज राखायची असते. जगन्नाथ तिच्या या भावनांचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतो. सावलीला स्टेजवर बोलवले जाते. जगन्नाथ तिला बोलण्यासाठी माईक देतो. ती बोलायला लागते आणि नकळतपणे गाणे गाते. तिला कळत नाही की ती काय करत आहे, पण तिच्या तोंडातून गाणे बाहेर पडते. ती महेंदळेंच्या रूपम मॉडेल हंटची मॉडेल म्हणून गाणे गात आहे हे पाहून सारंगला मोठा धक्का बसतो. तो स्तब्ध उभा राहतो. लाईव्ह शोमध्ये सावली गाणे गात आहे हे सत्य सगळ्यांसमोर येते. त्याचवेळी तिलोत्तमालाही धक्का बसतो, कारण तिला विश्वास बसत नाही की सावलीने तिच्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवली आहे. तिला वाटते की सावलीने विश्वासघात केला आहे. नक्की काय चालले आहे कोणालाच काही कळत नाही. आणि या सगळ्यांमध्ये सावली गाणे गाते आणि ताराचे पितळ उघडकीस येते, कारण सगळ्यांना कळते की तारा किती स्वार्थी आहे. ताराने स्वतःच्या स्वार्थासाठी घराला आणि कुटुंबाला सोडले होते, पण सावलीने कुटुंबासाठी गाणे गायले आणि त्यांचे नाव मोठे केले. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहायला मिळतील.